छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांना मराठा आरक्षण आंदोलकांनी पैठण येथे अडवलं. विचारला जाब त्यांना यावेळी मराठा आरक्षणाबाबत भूमिका काय आहे अशी जाहीर करावी असं यावेळी मराठा आंदोलकांनी अब्दुल सत्तार यांना म्हटलंय. बघा सविस्तर नेमकं काय घडलंय या व्हिडिओच्या माध्यमातून.
एक मराठा, एक मराठा, ओबीसीतून आरक्षण, मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण. साहेब, आमची एक विनंती आहे तुम्हाला आता.
मी स्वतः ऐका ना, मी स्वतः जरांगे पाटील साहेबांचा वेळ मागल आणि बोलल मला इथे मुख्यमंत्री महोदय दोघांशी. आम्ही तुमच्या मी एक महिना उपोषणाला बसलो होतो कलेक्टर ऑफिसवर, तुम्हाला आठवण येईल माहिती मला. पण बापू किती होतं? बापू एक महिना मी अध्यक्ष होतो त्यावेळेस आणि मला तर गुरु वागडे आणि देवेंद्रजी होते त्यावेळेस. राजीनामा दिलेला विधानसभेला फेब्रुवारीमध्ये.
नाही, पण मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण याबद्दल आपल्या पक्षाची भूमिका?
50%च्या आतून
आमच्या पक्षाची भूमिका सिद्ध करण्याचा अधिकार मुख्यमंत्री महोदयांना आहे. आम्ही त्यांना ऐका ना बाबा, अरे ऐका रे बाबा.
तुमची वैयक्तिक काय भूमिका आहे?
आणि मी ही सर्व चर्चा सन्माननीय जरांगे पाटलांसोबत करत आणि ते जे बोलतील त्या पद्धतीने
साहेब, ते आता नोटिफिकेशन काढलं होतं सगळे सोयऱ्याच्या कायद्यात, मग त्या नोटिफिकेशनचं कायद्यात काय रूपांतर नाही केलं?
निर्णय जो आहे तो एका चांगला मोठा आहे, तो सकारात्मक आहे आणि महाराष्ट्राचे स्वतः मला वाटतं आपल्या सर्व मोठ्या मोठ्या माणसांनी इतकी मोठी गॅरंटी दिली आणि ते मराठीच आहे सगळे गुजरात.
सगळेच मराठी
आपलं सरकार आहे तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळेल.
सत्तेत पण आणि विरोधात पण मराठीच
माझ्या माहितीप्रमाणे मी तेही बोलतो ना, तेही तहसीलदारांना कलेक्टर माझ्या सोबतच आहे,
नोंदी तपासली गेल्या. तर तुम्ही तहसीलदार साहेबाला किंवा कलेक्टर साहेबाला आदेश द्या, या 8 दिवस हा मग ते आम्हाला तुम्ही
ऐका ना,
कलेक्टर माझ्या सोबतच आहे. मी त्यांना लगेच बोलतो, लगेच बोलतो.
रजिस्टर ऑफिसमध्ये फक्त 10% नोंदी तपासल्या गेल्या, बाकी गट्टे ते
10% नोंदी आमच्या नोंदी झापायला जाऊ राहिले.
आपण अजून थांबा ना, आपण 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 एक 2 मिनिटं कलेक्टर महोदय ज्या पैठण तालुक्यामधल्या,
आमच्या नोंदी आहे ना, जाणीवपूर्वकरित्या आमच्या नोंदी
मदत नाही होत.
अरे जिल्हाधिकारी, अरे दोघंही आहे.
ऐका ना सर, रजिस्टर ऑफिस मधल्या 10% नोंदी तपासल्या गेल्या, म्हणजे ऑलरेडी ते गट्टे आहे का रजिस्टर ऑफिस
साहेब तुम्ही तपास 170.
चेक करू, चेक करायचे.
ते चेक नाही झाले, 10% चेक झाले. त्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे फक्त 10% चेक झाले.
अजून चेक करू. जे राहिलेले ते तात्काळ चेक करतील. मी जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोललोय, तुमच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांना हे जे सर्व जितक्या मराठा बांधवांच्या नोंदणी चेक करायच्या आहे ते चेक करतील. प्रांत SDM आहे.
सर, आपण ते म्हणताय ना की काय मदत होत नाही, ते इथं रहिवासी उत्पन्न काढण्यासाठीच महिना महिना लागून राहिला पैठण.
1.5 महिना झाला माझा रहिवासी पेंडिंग आहे तहसीलमध्ये.
हो, जर हा जर रहिवासी उत्पन्न जर एवढा टाइम लागत असेल तर तुमची नोंद सापडली त्याच्यानंतर काय मदत होणार?
आज माझं फोटो तुम्हाला दाखवतो, मग पावती सगळं दाखवतो तुम्हाला. 1.5 महिना झाला.
आम्ही तात्काळ मी
म्हणजे या विद्यार्थ्यांची काय अडचण झाली असेल ज्यांना ऍडमिशन घ्यायचं होतं त्यांचं रहिवासी उत्पन्नासाठी.
आता आता कुठेतरी एक लक्षात घ्या, वादविवाद करून काम होत असेल
माझं 1.5 महिन्यापासून पेंडिंग आहे. आज माझ्याकडे पावती आज पण पेंडिंग आहे तहसीलमध्ये.
नाही, वाद नाही करत सर आम्ही
तर ऐकून तर घ्या, मला ऐकून घ्या. आणि तुम्हाला एकच नम्र विनंती आहे, आता जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या निवडणुकीवर हो बोलले, त्यांनाही थोडा टाइम द्यायला पाहिजे. पाऊस येऊ लागला, तिथे जाण्याची परवानगी द्यायला पाहिजे.
नाही, तुम्ही या साहेब, हे आमचं
धन्यवाद सर.
आणि मी साहेबालाही भेटल आणि साहेबालाही भेटल, साहेबालाही टाइम घेईल.
आणि बरं कसं आहे का, आता आहे ना आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या आधी आमच्या आरक्षणाचा मार्ग मार्गी लावा.
अरे मला त्यांचा टाइम, मला जरांगे पाटील साहेबांची वेळ घेईल, त्यांना भेट घेईल आणि ते जसं सांगतील तसं मुख्यमंत्री महोदयाकडे सर्व सरकारच्या वतीने निवेदन करा.
एक मराठा, जय जिजाऊ, आरक्षण आमच्या हक्काचे
जय शिवराय. नाही कुणाच्या बाबाचं,
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बाबाचं.
आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बाबाचं.
काय राहणार.